अनेक वर्षापासून सन्माननीय प्राचार्य ज्योतिराव काले पाटील यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. अभ्यास मंडळाचे अध्यक्ष यांचं स्वागत करण्यासाठी मी निमंत्रित करतो विष्णू ससाने आणि या ठिकाणी डॉक्टर संदीपजी सांगळे संमेलनाध्यक्ष यांचं स्वागत. प्रकाशन प्रकाशन भारतीताई ज्येष्ठ कवयित्री सन्माननीय डॉक्टर उर्मिलाताई चाफेकर यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी प्राध्यापक अलकाताई सपकाळ यांचा सत्कार स्वागत यांचं स्वागत करण्यासाठी रामावत सर यांना विनंती करतो. रामावत सर यांना विनंती आहे की त्यांनी सचिन पाटील यांचं स्वागत करावं. करत आहे. संत चोखोबा यांचे विचार संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर देशभरात जावं यासाठी ते जागरूक असतात आणि संत चोखोबांच्या संपूर्ण साहित्याचं एकत्रीकरण करून ते लोक एक पुस्तक त्याचे विचार जगभर जाण्यासाठी संत चोखामेळा साहित्य संमेलनाचं आयोजन, पहिल्या साहित्य संमेलनाचं आयोजन आळंदी, देहू आळंदी येथे झालं होतं आणि आता दुसरं साहित्य संमेलन पैठण येथे होत आहे. पहिल्या साहित्य संमेलनाची सूत्रे दुसऱ्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष यांच्याकडे या ठिकाणी प्रदान करण्यात येतील. सचिन पाटील यांना विनंती आहे की त्यांनी संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर संदीप सांगळे यांना सूत्रे प्रदान करावीत. पहिल्या साहित्य संमेलनाची सूत्रे या ठिकाणी सचिन पाटील, स्वागताध्यक्ष संतोषजी तांबे, महारुद्रजी जाधव यांच्या हस्ते सन्माननीय या दुसऱ्या आजच्या या कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये ज्या संस्थेचं प्रमुख योगदान आहे असे संत चोखामेळा अभ्यासन केंद्र पुणे, वृंदावन फाउंडेशन पुणे, तसेच विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान.
धन्यवाद. खाले पाटील सर यांनी ठरवलं की पहिलं बालकुमार साहित्य संमेलन आपण आयोजित करू आणि त्या बालकुमार साहित्य संमेलनाच्या आयोजनामध्ये पैठणमध्ये सांगितल्या सांगितल्या जबाबदारी घेतली आणि ती अतिशय चांगल्या पद्धतीने यांनी सांभाळली असे संतोष तांबे सर. याही संमेलनाचा अतिशय कमी वेळामध्ये, आम्हाला जास्त वेळ मिळाला नाही, कमी वेळामध्ये आम्ही त्याचं नियोजन केलं. सचिन पाटील आणि महारुद्रजी जाधव यांच्या कुशल अशा मार्गदर्शनाखाली या संमेलनाची सुरुवात झाली. या ठिकाणी नाथवंशज रेखाताई कुलकर्णी आलेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो व त्यांना व्यासपीठावर निमंत्रित करतो. या ठिकाणी स्वागताध्यक्ष आपलं या ठिकाणी या रेखाताई कुलकर्णी यांचं स्वागत करतो.